माझा आता चाललाय दुसरा मारुती. या मारुतीला वेड्या मारुती म्हणूनही ओळखलं जातं. हे जुने पारगावमध्ये आहे. या मंदिराच्या मागची ही एक कथा आहे की ज्यावेळेला स्वामी समर्थ सगळीकडे भक्तीचा मार्ग पसरवण्यासाठी जात होते, त्यावेळेला ते या मंदिरात थांबलेले होते. आणि एकदा गावकऱ्यांवर खूप मोठं संकट ओढवलेलं की जनावरांचा खूप जास्त त्रास होत होता इकडं. त्यावेळेला त्यांनी महाराजांना अशी विनंती केली की इथं आम्हाला त्रास होतोय. त्यावेळेला त्यांनी ही एका रात्रीत मूर्ती प्रकट केलेली आणि इथं आजही असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी हनुमान स्वतः इथं येऊन पहारा देतात. पहाटे उठल्यावर त्यांना इथं गावकऱ्यांना बऱ्याच वेळेला मारुतीची लहान लहान पावलं इथं त्यांना दिसलेली आहेत. इथली जी मूर्ती आहे तीही छोटासा 1 फुटी मूर्ती आहे. त्यामुळे इकडच्या गावकऱ्यांची अशी मान्यता आहे की हनुमान आजही इथं पहारा देतात, त्यामुळे याला वेड्या मारुती असं म्हटलं जातं. असा हा जुना पारगावचा वेडा मारुती.